नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गुरुवारी केलेले हे उपाय कधीच वाया जात नाहीत. रात्रंदिवस कुटुंबाची प्रगती होत जाते. नंबर एक, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडेसे हळद टाकून ते तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहे. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहे. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर हे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. यामुळे आपल्याला कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्याला आयुष्यात आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला हळूहळू कमी होताना दिसत असतात. दुसरा उपाय आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे, जसे की हरभऱ्याची डाळ. डाळ असेल किंवा बेसन असेल त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती भाजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे, जसे की केळी, संत्री असतील. म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे सेवन करायचं आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील तुम्ही परिधान करायचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय म्हणून मानले गेलेले आहेत, कारण प्रत्येक दिवसांचे वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित असतो. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. यामुळे गुरुवारी हा उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. तिसरा उपाय आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहे किंवा ज्यांना तुम्ही गुरु म्हणतात त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत.
जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे दूध टाकून आपले केस धुवायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.